आज आम्ही तुम्हाला एका अशा कलाकाराविषयी सांगणार आहोत जिचा होणारा पती हा पैलवान होता. अनेक कुस्त्यांमध्ये त्याने अनेक पैलवानांना चितपट केलं होतं. त्याच्या या रूपावर घायाळ होऊन ती त्याच्या प्रेमात पडली, पण एका अपघातानं होत्याचं नव्हतं झालं. या कलाकाराच्या होणाऱ्या पतीला इलेक्ट्रिक शॉकच्या धक्क्यात आपले दोन्ही हात गमवावे लागले, सगळं सोडावं लागलं. पण या दोघांमधलं प्रेम कमी झालं नाही. हे दोघे नुकतेच लग्नबंधनात अडकले आहेत. ही कलाकार आहे make up artist Sejal Mandekar. Electric शॉकमध्ये गमावले दोन्ही हात, वाईट वेळ पाहून तिने कधीच सोडली नाही साथ. सात वर्षांचं प्रेम आमचं, अनेक संकटं आली, विठ्ठलाच्या कृपेनं आम्ही सर्व संकटावर मात केली. सध्या pailwan rohan manjre हा लग्नात घेतलेला उखाणा सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होताना दिसतोय. sejal mandekar हा पती रोहन याला इलेक्ट्रिक शॉकमध्ये त्याचे दोन्ही हात गमवावे लागले, पण मित्रांच्या मदतीनं आणि सेजलच्या साथीनं त्याने नव्यानं पुन्हा जगण्याचा प्रयत्न केला. तर मग तुम्हाला ही जोडी आवडली का? ही जोडी तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.